दिनांक 25 डिसेंबर रोजी वसमत शहरामध्ये जगदंब बॅनर प्रिंटिंगचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वसमतकरांच्या सेवेसाठी घरातील कोणतेही कार्यक्रम असो, लग्न, वाढदिवस, शुभारंभ सोहळा व इतर कोणतेही कार्यक्रम असो, कुठल्याही प्रकारचे बॅनर प्रिंटिंग योग्य दरामध्ये काढून भेटेल. या जगदंब बॅनर प्रिंटिंग शुभारंभ प्रसंगी प्रमुख उपस्थिती लाभलेली वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालुमा ढोरे, वाखारी गावचे सरपंच गजानन ढोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिन भोसले व सर्वच उपस्थित पदाधिकारी, तरुण वर्ग, गावातील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून एखादा व्यवसाय असावा म्हणून शेतकरी मुलांनी या नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. वसमत तालुक्यातील सर्वच नागरिकांनी या जगदंब बॅनर प्रिंटिंगला या दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्यावी. यांचा पत्ता वसमत परभणी रोड, ठक्कर कॉम्प्लेक्स, वसमत.
राहुल काळे, विनायक माकणे, समोर उपस्थित असलेले बाबुळगाव मधील वाखारी, गिरगाव येथील सर्व उपस्थित सन्माननीय सन्माननीय प्रमुख पाहुणे आणि आजच्या ह्या जगदंब प्रिंटिंग प्रेससाठी ज्यांनी सुरुवात केली असे आमचे युवा उद्योजक सचिन नादरे, अमर ढोरे, युवराज माने. खरंच मला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आपण पाहतोय शेती एकच शेती हा एकच व्यवसाय आपल्या शेतकऱ्याला असतो, पण शेतीपूरक कोणता व्यवसाय आणि का करायचा याची निवड जर आपल्याला कळाली, निश्चितच आपण आपल्या व्यवसायामध्ये भरभराटीस येण्यास कमी पडणार नाही. मला आनंद आहे या तिघांनीही आज या धावपळीच्या जीवनामध्ये पाहतोय आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या जाहिरातीच्या माध्यमासोबत दुसरं जर कोणतं जाहिरातीचं आणि व्यवसायाचं माध्यम असेल तर या काळामध्ये बॅनर. आणि निश्चित या पोरांनी घेतलेला हा निर्णय यांना यशस्वीकडे नेईल अशी मी आज आशा बाळगतो. आणि या तिघांनाही पुढील कार्यास मी तर स्वतः सहकार्य करील, माझ्यासोबत जेवढे जेवढे सहकार्य आहेत, प्रत्येकाला इथं कमीत कमी एक तरी या प्रसंगी बॅनर करून त्यांच्या व्यवसायात भरभराटी आणील अशा शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सचिन, अमर आणि युवराजला माझ्याकडून व आमदार राजूभैया नवघरे यांच्याकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला हा सोहळा अगदी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावली. मी आमच्या सर्व टीमच्या वतीनं आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आपण दिलेला पूर्ण वेळ हा आमच्यासाठी खूप अमूल्य होता. आपला अमूल्य वेळ हा निश्चितच आमच्यासाठी ऋणदायक असणार आहे. त्या सर्वांसाठी मी पुनश्च एकदा आमच्या टीमकडून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
व थांबतो. ग्राहकांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की आज आम्ही चालू केलेला हा नवीन व्यवसाय इथून पुढे आपल्या सेवेमध्ये आहे. तरी सर्व ग्राहकांना माझं हेच आवाहन असेल की एकदा या, आमच्या दुकानाला भेट द्या, आमचं कामाचं वेळ अमूल्य आपला वेळ द्या आणि आमचं कामाचं महत्त्व बघा. आणि इथून पुढे आम्ही आपल्या सेवेमध्ये 24 तास राहणार आहोत.
काय काय आहे आपल्याकडं?
आमच्याकडे ग्राफिक्स डिझाईन आहे, बॅनर प्रिंटिंग आहे, त्याच्यावर तसेच फोटो संबंधीमध्ये कुठलेही जरी कामं असले तर ते कामं आमच्याकडे केली जातात. तसेच मार्केटिंग, तुमची व्यवसाय, तुमचा जो वेगळा व्यवसाय जरी असला तरी त्या व्यवसायाचं मार्केटिंग आम्ही करून देतो.
काय साईज आहे आपल्याकडे काय?
इथं फुल साईज पर्यंत आमच्याकडे तुम्हाला जशी पाहिजे त्या प्रकारची आमच्याकडे प्रिंट मिळून जाईल.
पत्ता काय?
आमचा पत्ता आहे ठक्कर कॉम्प्लेक्स, बुलढाणा बँकेच्या बाजूला, जगदंब ग्राफिक्स, वसमत. आपला अमूल्य वेळ आमच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिला, आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आमच्या टीमकडून आभार व्यक्त करतो.